अखंड भारतभूमीचा सर्वात पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य. पारतंत्र्याच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्याचा आणि स्वातंत्र्याचा पहिला पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातील सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, राजमाता मासाहेब जिजाऊ. भरल्या शिवारातली कणसं कापावीत तसं अवघं शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं आणि छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा अटकेपार रोवला ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. इंग्रजांना याच हिंदुस्थानच्या मातीमध्ये आपल्या तलवारीने पाणी पाजून अनेकदा पराभूत करणारे आणि स्वतः एकदाही पराभूत न होणारे अजिंक्य योद्धा छत्रपती यशवंतराव होळकर, ज्यांनी या देशाला फक्त संविधानच दिलं नाही तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिलं ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी ज्ञानाची मशाल पेटवली ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, तुझ्या त्यागानेच जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा जागतिक कीर्तीच्या तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या सर्वोत्तम महिला राज्यकर्त्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अखंड भारतभूमीचा मानबिंदू असणाऱ्या या महामानवांना माझा प्रथमता मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज विश्वमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती. खरं तर ज्या मातेने स्वराज्याचं रक्षण केलं आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचा विचार संपूर्ण देशभरात पेरण्याचं काम केलं आणि केवळ महाराष्ट्राच्या मातीतच नव्हे तर अखंड हिंदुस्थानामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या पाऊलखुणा ज्यांनी उमटवल्या आणि 300 वर्षांपूर्वी याच महाराष्ट्राच्या मातीत एक वादळ होऊन गेलं, जे वादळ 31 मे 1725च्या दिवशी जामखेड तालुक्यातील सौंडीगावच्या मुशीमध्ये आणि सीना नदीच्या कुशीमध्ये आई सुशीला देवी आणि वडील मानकोजी शिंदेच्या पोटी जन्माला आलं आणि जगाला सांगत राहिलं, प्रत्येक वादळ पेलेल मी, माझ्यात आत्मविश्वास आहे, मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्रीसारखी ताट उभी आहे. जाऊन सांगा त्या वादळांना तुमचे एका महावादळाशी गाठ आहे, त्या वादळाचं नाव म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आज बारागाव नांदूरच्या या पवित्र भूमीमध्ये या लोकमातेच्या विचारांचा जागर करण्यासाठी मी या विचारपीठावर उभी आहे. जयंतीच्या निमित्तानं या लोकमातेच्या इतिहासाला आपण उजाळा देतोय, कारण पेशवाईचा इतिहास जेवढा जगापुढे मांडला गेला तेवढा समकालीन होळकरांचा इतिहास जगापुढे मांडला गेला नाही, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही.
कारण हजारो वर्षांपासून बहुजन समाज हा शिक्षणापासून वंचित होता. परंतु जर्मनीचा संशोधक गुंथर सोनतायमर हा भारतीय व्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी भारतात आला आणि त्याला भारतात आल्यावर कळलं, जर भारतीय व्यवस्थेचा अभ्यास करायचा असेल तर धनगर समाजासोबत राहावं लागेल. तो तब्बल 12 वर्ष धनगर समाजासोबत खांद्यावर घोंगडी, हातात काठी घेऊन राहिला. त्याने धनगर समाजाचा अभ्यास केला आणि 3 पुस्तकं लिहिली. त्यातून धनगर समाजाचा इतिहास पुढे आला. कारण धनगरांबद्दल मोठेपणा सांगणारी ही परदेशातली लोक आहेत, कारण धनगरांचा इतिहास तेवढा मोठा आहे. परंतु हा इतिहास आपण कमीत कमी वाचला तरी पाहिजे, कारण असं म्हटलं जातं, जोपर्यंत हरणांचा इतिहास हरणं लिहित नाहीत, वाचत नाहीत, जाणत नाहीत, तोपर्यंत शिकाऱ्याच्या शौर्यगाथा या ऐकाव्याच लागणार आहेत. आणि म्हणून जर ही परिस्थिती बदलायची असेल, ही वैचारिक गुलामी जर बदलायची असेल, तर त्यासाठी खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या इतिहासावर दृष्टिक्षेप टाकणं महत्वाचं वाटतं. आणि हा इतिहास जगापुढे मांडण्याची जबाबदारी आपल्यासारख्या शिकलेल्या वर्गाची आहे. या देशामध्ये स्वाभिमानाचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचं रक्षण छत्रपती संभाजी राजांनी केलं. तानाजी, येसाजी, बाजी यांसारखे मावळे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण झाले. या महापुरुषांनी निर्माण केलेले स्वराज्य आणि या स्वराज्याचा भगवा पताका अटक पासून ते कटक पर्यंत फडकवण्याचं काम सुभेदार मल्हारराव होळकरांनी केलं. आणि मल्हारराव होळकरांचा वारसा पुढे चालवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. याच महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्या आणि याच मातीमध्ये आपल्या कर्तृत्वाच्या, कार्याच्या आणि सत्कर्माच्या जोरावरती पुण्यश्लोक ठरल्या. ही माझ्यासाठी, तुमच्यासाठी आणि प्रत्येकासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. याच मातीतल्या माणसासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी निर्माण केलेला इतिहास हा शब्दाच्या पलीकडे. कारण अहिल्यादेवींचा संघर्ष हा ना जगण्यासाठी होता ना मरण्यासाठी होता. कारण होळकरांची ती सून होती, धनगरांची शान होती. होळकरांची ती सून होती, धनगरांची शान होती. कधी न झुकली कुणासोबत, शत्रूंची ती कर्दनकाळ होती, शत्रूंची ती कर्दनकाळ होती. या मातेला जर खंबीर साथ मिळाली असेल तर ती सासरे मल्हारराव होळकरांची. एकदा सुभेदार मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवे पुण्याला जात असताना विश्रांतीसाठी चौंडी येथे थांबले. तहानलेल्या अवस्थेत दोघेही पाण्याच्या शोधात होते आणि त्यावेळेस त्यांची भेट बाल अहिल्याशी झाली. त्यांनी अहिल्याला पाणी मागितले. त्यावर बाल अहिल्या म्हणाली, तहानलेल्यांना पाणी पाजण्या अगोदर 2 घास जेवू घालणे हा आमचा धर्म आहे. या बाल अहिल्यामधील धैर्य, चातुर्य, शौर्य मल्हाररावांनी हेरलं आणि या अहिल्याला आपली सून करण्यासाठी त्यांनी मानकोजी शिंदेकडे मागणी घातली. मानकोजी शिंदेंनीही होकार दिला आणि अवघा 9 वय वर्ष असलेल्या या अहिल्याचा विवाह मल्हाररावांचा एकुलता एक मुलगा खंडेराव याच्याशी झाला. सासऱ्याचे वात्सल्य, सासूची ममता आणि पतीचा जिव्हाळा लाभल्याने या अहिल्या राणीचे जीवन उजळून निघाले.
स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नाकारणाऱ्या हिंदू धर्माला तडा देत अहिल्यादेवींनी सासरे मल्हाररावांकडून शिक्षण प्रशिक्षण प्राप्त केले. या कामी पती खंडेराव यांचीही त्यांना मोलाची साथ लाभली. पुढे अहिल्यादेवींना मालेराव आणि मुक्ताबाई अशी दोन अपत्य झाली. परंतु अवघ्या वयाच्या 29व्या वर्षी अहिल्यादेवींवर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. पती खंडेराव कुंभेरीच्या रणसंग्रामात शहीद झाले. सनातनी हिंदू धर्माच्या प्रथेनुसार त्या काळी विधवेला सती जावे लागत होते, परंतु अहिल्यादेवींनी सती न जाता लाखो प्रजाजनांना सुख देता येईल या विचारातून लोककल्याणासाठी जगण्याचा निर्णय घेतला आणि पुढे अहिल्यादेवींनी अनेक लोककल्याणाची कामं केली. अहिल्यादेवींनी अनेक विहिरी, तलाव, धर्मशाळा, घाट, पाणपोळ्या सुरू केल्या आणि पूल, रस्ते निर्माण केले. काही भूमिहीन असणाऱ्या तेली, मराठा, कुणबी, माळी यांसारख्या समाजातील लोकांना शेती दान केल्या. तसेच गोरगरिबांच्या औषधोपचारासाठी अहिल्यादेवींनी मोफत दवाखान्याची सुविधा उपलब्ध करून दिल्या. केवळ माणसांच्याच नाही तर पशु पक्ष्यांच्या उदरनिर्वाहाची सोय देखील अहिल्यादेवींनी केली. स्वतः दोन अपत्यांना जन्म देऊन मर्यादित कुटुंबाचा आदर्श अहिल्यादेवींनी गिरवला. अखंड हिंदुस्थानामध्ये 5000हून अधिक मंदिर अहिल्यादेवींनी बांधली, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, धर्मशाळा बांधल्या. परंतु या धर्मशाळा मंदिर बांधण्यासाठी त्यांनी राज्याच्या खजिन्यातून पैसा वापरला नाही किंवा रयतेकडून गोळा केलेला कराचा पैसा यासाठी वापरला नाही, तर जो पैसा वापरला तो स्वतःच्या खाजगी संपत्तीतून वापरला. आणि आतापर्यंत सर्वात जास्त कौटुंबिक संकटाचं कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवर. अहिल्यादेवींच्या हयातीतच पती खंडेराव होळकरांचं निधन झालं, सासरे मल्हारराव होळकरांचं निधन झालं, मुलगा मालेरावाचं निधन झालं, जावयाचं निधन झालं. राज्याचा राज्यकारभार करण्यासाठी घरात कोणी कर्ता पुरुषच शिल्लक राहिला नाही. आणि या संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे 50,000 सैन्याची फौज घेऊन होळकरांच्या राज्यावर चालून आला. परंतु अहिल्यादेवींची दूरदृष्टी पाहना. अहिल्यादेवींनी या अगोदरच राज्यातील महिलांना शस्त्रास्त्रे चालवण्याचं प्रशिक्षण दिलं, लढाईचं प्रशिक्षण दिलं आणि 5000 महिलांची स्वतंत्र फौज निर्माण केली. अखंड हिंदुस्थानामध्ये महिलांची स्वतंत्र फौज तयार करणारी पहिली महाराणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. परंतु हातात तलवार घेऊन चालत नाही, तर तलवारी बरोबर बुद्धी चातुर्यही असावं लागतं. आणि म्हणूनच अहिल्यादेवींनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिलं, मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा खांद्यावर भाला टाकून रणांगणात उभी राहील ना, जड जाईल तुम्हाला. मी जर हरले तर लोक मला नावं ठेवणार नाहीत, परंतु जर तुम्ही हरलात तर तुम्ही एका महिलेकडून हरलात म्हणून संपूर्ण जग तुम्हाला नावं ठेवेल. राघोबा पेशव्यांनी पत्र वाचलं आणि पत्र वाचताच राघोबा पेशव्यांनी लढाईची माघार गेली.
घेतली, अहिल्यादेवींना शरण आला. कारण शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू हा रणात उभाच राहू शकत नाही, हे मानसशास्त्र अहिल्यादेवींना अवगत होतं. मित्र हो, देवत्व बहाल केल्यानंतर अथवा देव किंवा देवी ही उपाधी दिल्यानंतर कर्तृत्वाला सलाम आम्ही करतो, मात्र ज्यांच्या कर्तृत्वाला सलाम करून देवी ही उपाधी द्यावी लागली त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. महाराष्ट्राच्या याच मातीत जन्मलेले हे अष्टपैलू व्यक्तिमत्व, आदर्श आणि तत्वशील राज्यकर्त्या, उत्कृष्ट ग्राम प्रशासक, युद्धकुशल राजमाता, सहिष्णू धार्मिक, सर्व धर्म समभाव राखणारी महाराणी, लढाऊ रणरागिणी वीरांगना, दुःखाचे डोंगर कोसळून सुद्धा निधड्या छातीने कर्तृत्वाच्या शिखरावरती चढणारी राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. कारण सासू सासरे, आई वडील, पती सवती, मुलगा मुलगी, सुना जावई अशा सर्व अपतेष्टांची शृंखला काळाने हिरावून नेली, तरीही निराधार माऊली खचली नाही. रयतेवर पुत्रवत प्रेम करणाऱ्या व बहुजन हिताय व बहुजन सुखाय अशा पद्धतीने राज्यकारभार करणाऱ्या या सर्वसामान्यांच्या प्रकाशमय ज्योतीला 13 ऑगस्ट 1795 रोजी निसर्ग वायूने फुंकार घालून कायमचे विझवलं. समस्त जनतेच्या जीवनात अंधाराचे सावट कोसळले. सारी प्रजा या मातेविना अनाथ झाली. या मातेने सुमारे 230 वर्षांपूर्वी या जगाचा निरोप घेतलाय, परंतु आजही देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलं तरी या मातेनं बांधलेलं मंदिर, तलाव, विहिरी या आजही जसेच्या तशा पाहायला मिळतात. आणि म्हणूनच तर या मातेच्या जयंतीच्या निमित्तानं या मातेच्या संघर्षातूनच आपल्याला एवढाच बोध घ्यायचा आहे. दुःखामध्ये डोळ्यातून धार आणू नका, दुःखामध्ये डोळ्यातून धार आणू नका, संकुचित जगण्याला सार मानू नका, जीवनाला कधी भार मानू नका. मूर्खाच्या संगतीत राहाल तर माती व्हाल, अहिल्यादेवींच्या विचारांनी जगाल तर पुण्यश्लोक व्हाल, पुण्यश्लोक व्हाल.